मैत्रिणींनो, नैवेद्यासाठी हनुमान जयंतीच्या तयार केलेला मिल्कमेडचा शिऱ्याची छोटीशी रेसिपी तुम्ही बघत आहात. तुम्हाला हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही हे असा मिल्कमेडचा शिरा बनवू शकता. साधी सोपी पद्धत आहे आणि नक्की ट्राय करा आणि मला सांगा कसा झाला होता ते. महत्त्वाचं, पुढचा व्हिडिओ बघून तुम्ही पण हा शिरा थोड्या प्रमाणात का होईना बनवून बघा. तर चला आता पुढचा व्हिडिओ पाहू. मी इथे नैवेद्य बनवते. नमस्कार मैत्रिणींनो, चैत्र पौर्णिमेच्या आणि हनुमान जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी ना नैवेद्य बनवते. आज आमच्या म्हसोबाचा उत्सव असतो. जे पण मावळातले आहेत, मुळशीकडचे आहेत, पिरंगुटकडचे आहेत, ते सगळे खारवड्याच्या म्हसोबाला जातात. तर आमच्या देवाचा आज चैत्र पौर्णिमेचा उत्सव असतो. तर मी आता देवळात आहे ना प्रसाद घेऊन चाललेले. तर खरं तर लापसीचा वगैरे नेला तरी चालतो, पण मग लापसी नाही आहे, मी रवाच बनवून आपला नेते घर. तर मस्तपैकी इथे मी 1.5 पाव घेतलेला आहे, कारण सगळेजण आणतात देवाला नैवेद्य. पोळ्यांचा नैवेद्य पण असतो, पण मी जरा हा नैवेद्य करते. काही लोक दही भाताचा नेतात, दही भात, पालेभाजी, पुरणपोळीचा नैवेद्य, असा वेगवेगळा नैवेद्य नेला जातो. तर हनुमान जयंतीचा आणि चैत्र पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर इथे आपण आता मस्तपैकी आहे ना भरपूर तूप घालून, हे घरचं तूप आहे बघा छान रवाळ असं, पण आधी रवा छान भाजून घ्यायचा आणि मी काजू त्यामध्येच टाकलेत, म्हणजे ते पण त्याच्याबरोबर मस्तपैकी खरपूस होतील. आणि बदाम पण मी त्याच्यामध्येच टाकणार आहे आणि तुम्हाला पुढे पुढे दाखवणार आहे. मी 2 दिवस हे व्हिडिओ अपलोड करेल. तर मस्तपैकी छान आहे ना देवाची मिरवणूक काढली आहे, सगळं काही केलेलं आहे. तर पुढे तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतील. आणि हे आपण ते आणलेले ऑफरमधले 200 रुपयाचे अर्धा किलो बदाम आणलेले, तर ऑफरमध्ये आणले होते आपण, तर हे पण ह्याच्यात घालते. बदाम घातले, मनुके घालते, म्हणजे काय होईल, हे सगळं आहे ना रवा चांगला भाजला जातो ना, तर ह्याच्याबरोबरच फुललं जातं. तुम्हाला हवं असलं तर दूध घाला, नाही तर पाणी घातलं तरी चालेल. मी ह्याच्यात आहे ना मिल्कमेड घालणार आहे, तर मिल्कमेडचा करणार आहे मी प्रसाद. मिल्कमेडचा खूप छान लागतो, कधीतरी ट्राय करा आणि मला सांगा. फक्त रवा चांगला भाजून घेण्याचं महत्त्व आहे आणि त्याच्या आधी रवा भाजल्याशिवाय तूप घालू नका. ड्रायफ्रूट तुम्हाला तुपात भाजायचे नसतील, वेळ नसेल तर तुम्ही ह्याच्यातच घाला. आणि बदाम बघा मी असे जरासे आहे ना फक्त असे तोडून तोडून 4-4 तुकडे खलबत्त्यामध्ये कुटून घातलेले. आणि रवा छान असा लाल झाला पाहिजे, तरच तुमचा प्रसाद छान होतो आणि टेस्ट पण छान लागते. आणि आता ह्याला 1 वाटी तूप तरी लागणार आहे.
रवा ओला झाला पाहिजे इतकं तरी तूप घालायचंय. पाणी गरम करायला ठेवलंय आणि रवा अजिबात लागू द्यायचा नाही, हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं. आणि उकळतं पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही, जेणेकरून चव खराब होणार नाही. प्रसादाचा शिरा बनवताना 2-4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत की रवा जाडा घ्यायचा आणि चांगला भाजून घ्यायचा. आणि इथून तुम्हाला मी जवळून दाखवते की मनुके बघा कसे छान फुलून आलेले आहेत. तुम्हाला तेलात भाजायची हे सगळं काहीच गरज नाही, हे रव्याबरोबर भाजा आणि छान असं मस्तपैकी फुलून येईल. आणि आता या स्टेजला गॅस बंद करून टाकू, कारण आपला रवा छान खरपूस भाजला गेलेला आहे. पाणी तापतंय, त्यामुळे रवा भाजून झाला की कढई गरम आहे म्हणून छान असं बंद करून टाकायचं, काही गरज नाही आहे. आता तूप, साखर, गरम पाणी सगळं हाताशी घ्यायचं, वेलची. इथे आपण आता मस्तपैकी गॅस पुन्हा पेटवून घेऊ. पाणी उकळतं आपलं तयार आहे. वेलची पूड, साखर, तूप सगळं मी इथे जवळ घेतलेलं आहे. आणि आता तुमच्या अंदाजे आता एवढ्या रव्याला तुम्हाला सांगते अर्धा ते पाव वाटी तुम्हाला तूप लागणार आहे. पण मी काय करते, तूप जरासं कमी घेते, कारण तुम्ही मिल्कमेड वगैरे जर वापरणार असाल ना तर इतक्या तुपाची गरज पडणार नाही. मी ते 10 चमचे हे तूप घेतलेलं आहे, जवळजवळ अर्धी वाटी. तर अर्धी वाटी तूप बस होऊन जातं. ज्याच्यात तुमचा रवा छान भिजला पाहिजे इतकं तूप घ्या अंदाजे, की सगळीकडून रव्याला तूप लागलं पाहिजे. हे बघा असं जसं लाडूसाठी आपण घेतो ना तशा प्रकारे सगळीकडून तूप लागलं ना व्यवस्थित. आता हे बघा छान असं सगळीकडून तूप लागलेलं आहे. आता इथे मस्तपैकी आहे ना आपण तुपात परतून घेतलेलं आहे. छान अशी वाफ निघायला लागली बघा. आणि ह्या स्टेजला आहे ना आधी साखर घालायची चूक कधीच करायची नाही, नाहीतर ती साखर गोठून जाते. त्यामुळे ह्या स्टेजला तुम्ही घालणार आहे ते पाणी, तर ह्या स्टेजला उकळतं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं लांब राहायचं आहे. आणि जाडा रवा आहे त्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला जास्त लागणार आहे, डबलचं पाणी घ्या, कारण जाडा रवा फुलून येतो. आणि बघा अशा प्रकारे मस्तपैकी पाणी घातल्यानंतर उकळ आल्यावर साखर घाला, म्हणजे त्याचे छिटे उडणार नाहीत आणि छान असा तुमचा शिरा एक जीव होऊन येईल आणि मोकळा मोकळा होईल, अजिबात खाली लागणार नाही, काही नाही. त्यामुळे बारीक रव्याचा करायचा असेल तर रवा आधी चांगला भाजून घ्या आणि पाणी कमी घ्या आणि तूप जास्त घ्या.
आणि आता ह्या स्टेजला तुम्ही झाकून ठेवा आणि आधी वेलची पूड घालून घेऊ मस्तपैकी. मी वेलची सालीसहित दळून घेते, तुम्ही फक्त आतले दाणे दळून घेतलेत तरी चालेल. तर मस्तपैकी वेलची पूड घातलेली आहे. आता 2 मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवू, जेणेकरून पाणी चांगलं शोषून तुमचा शिरा तयार होईल. आणि मग ह्याच्यावर केशर घालू आणि मिल्कमेड घालू. सगळ्यात महत्त्वाचं मिल्कमेड. 5 मिनटं छान वाफ येऊ द्यायची आहे आणि मग मिल्कमेड घालायचं आहे आणि केसर घालायचं आहे. इथे आपण मिल्कमेड घेतला आहे. मिल्कमेडचा डब्बा फोडताना मी दरवेळेस चूक करते. हे मला म्हणतात तुला किती वेळा सांगितलं आहे की मिल्कमेडचा डब्बा असा नाही फोडायचा म्हणून, पण तरीसुद्धा आहे ना माझ्याकडून दरवेळेस चूक होते. त्या लोकांनी दिलेलं असतं की कसा फोडायचा ते, पण तरी माझ्याकडून दरवेळेस चूक होते. आणि ह्यावेळेस तुम्हाला मी मिल्कमेडचा चहा पण बनवायला शिकवणार आहे. तर आता हा डब्याचं हे काढून घेऊया. ॲक्च्युअली ह्याने फक्त हे उचकटल्यावर लगेच निघून येतं. इथे तुमचा गरमागरम असा शिरा देवाच्या नैवेद्यासाठी तयार आहे. मी गॅस बंद केला होता, बघा मस्त असा वाफाळलेला आहे छान. तर आणि पूर्ण खाली न लागता व्यवस्थित असा मोकळा झालेला आहे. आता या स्टेजला आपण याच्यात 4 चमचे मिल्कमेड टाकणार आहे. आणि तुम्ही मिल्कमेडचा करून बघा, खूप ठीक आहे. तर मला वाटतं I think 2 चमचेच टाकावं, म्हणजे तुम्हाला दूध टाकण्याची गरज पडणार नाही. तर इथे छान असं टाकून हे सगळीकडून असं व्यवस्थित कालवून घ्यायचं आणि खालीवर चालवून घ्यायचं. तर छान असं मिल्कमेड आपण टाकलेलं आहे आणि तुम्ही करून बघा एक दिवस मिल्कमेड आणून. आता मिल्कमेडचे पाऊच पण मिळायला लागलेले आहेत, 75 रुपयाला I think pouch मिळतं. तर तुम्ही मिल्कमेडचं पाऊच पण आणू शकता, पण मी तुम्हाला प्रेफर करेन की तुम्ही डब्बा आणा म्हणून. तर अशा प्रकारे छान असा तुमचा मिल्कमेडचा देवाचा शिरा तयार आहे. हे बघा, आता ह्या स्टेजला मी केसर घालणार आहे ह्याच्यात आणि मस्तपैकी तुमचा प्रसादाचा शिरा तयार आहे. मस्तपैकी प्रसादाचा शिरा हनुमान जयंती निमित्त तुमचा तयार आहे. मी इथे केसरचं पाकिट फोडून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यावर केसर घालूया.